बुद्धाचे महापरिनिर्वाण झाले. हे महापरिनिर्वाण मूर्ती या ठिकाणी भव्य दिव्य अशी मूर्ती, प्राचीन मूर्ती आहे. या मूर्तीवर आज आमच्याकडून हे चिवर या मूर्तीवर टाकण्यात आले. आमचे बौद्ध भिक्षू आणि अतिशय चांगले सहकार्य करणारे सुद्धा आमच्या सोबत आहेत. भंतेजी, आपका परिचय?
मेरा भंते पाली.
भंते पाली हमारे साथ है, यहाँ पे वो सेवा देते हैं, बहुत अच्छा काम है उनका. हे महापरिनिर्वाणाच्या भंतीजीनं आम्हाला हे चिवर दान दिलं, त्याबद्दल भंतीजी धन्यवाद. या ठिकाणी महापरिनिर्वाणाच्या मूर्तीवरचं चिवर धम्म दान मला चिवर दिलं, खरोखर हे म्हणजे सर्वात मोठा खजिना या माझ्यासाठी आहे. हा खजिना आज या ठिकाणावरून मला भेटला. अनेक लाखो लोक या ठिकाणी येऊन गेले, पण त्या खजिनाचा एक भाग या ठिकाणी मला देण्यात आला. माझं आयुष्य या ठिकाणावरून सफल झालं की माझ्यासारख्या एक कार्यकर्त्याला या ठिकाणी मान सन्मान मिळते. या ठिकाणी मी चिवरदान दिलं तर त्याच्याबद्दल मला चिवरदान दिलं भंतेजीनं. हे महापरिनिर्वाणची मूर्ती या ठिकाणी निर्माण आहे. भगवान बुद्धाची महापरिनिर्वाणाची मूर्ती, भव्य दिव्य अशी मूर्ती या ठिकाणी <clears throat> कुशीनाराला याच ठिकाणी भगवान बुद्धाचे वैशाखी पौर्णिमेला या ठिकाणी <clears throat> भगवान बुद्धाचे महापरिनिर्वाण झाले होते. याच ठिकाणी भगवान बुद्धाची महापरिनिर्वाणाची ही मूर्ती भव्य दिव्य अशी मूर्ती आहे, जे जगाच्या प्रत्येक देशातून लोक या मूर्तीला भेट देण्यासाठी येतात. भगवान बुद्धाचे महापरिनिर्वाण या ठिकाणी झाले. महापरिनिर्वाण झाल्यानंतर भगवान बुद्धाच्या महापरिनिर्वाणाची मूर्ती या ठिकाणी उपस्थित केलेली आहे.
चलिए, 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 आगे बढ़िए.
महापरिनिर्वाणातली ही मूर्ती आपण पाहू शकतो. भव्य दिव्य अशी ही मूर्ती या ठिकाणी निर्माण केलेली आहे. हा संपूर्ण परिसर महापरिनिर्वाण मूर्तीचा आहे. याच ठिकाणी भगवान बुद्धाचे महापरिनिर्वाण झाले. हा संपूर्ण परिसर भगवान बुद्धाचे महापरिनिर्वाण झाले त्या कुशीनाऱ्या या ठिकाणी झालेला आहे. भगवान बुद्धाची हे भव्य प्रतिमा या ठिकाणी आपण पाहू हा संपूर्ण अंदरचा परिसर आणि हा संपूर्ण स्तूपाचा बाहेरचा परिसर भगवान बुद्धाच्या या महापरिनिर्वाण ठिकाणी भगवान बुद्धाच्या महापरिनिर्वाणाच्या या <clears throat> कुशीनाराला हा भगवान बुद्धाचे महापरिनिर्वाण झाले त्या बाहेरचा संपूर्ण हा परिसर आपण पाहू शकतो की इथं स्तूप खाली नको, अरे बुद्धाच्या मूर्ती
अरे किनारे किनारे कीजिए ना, किनारे.
अंदर करा ना, अंदर करा ना.
अंदर नहीं.
घड़ी करा ना, घड़ी.
बाहर बाहर बाहर.
अरे, ये नीचे लगेगा ना, नीचे लग रहा ना.
नहीं नहीं, बाहर, अंदर नहीं.
घे बाहेर.
दोबारा अंदर नहीं.
बाहेर हाँ. खाली नको पडू बस.
जरा हे आम्हाला जायचं. काय करा, थांबा जरा आणि पुन्हा करा.
मेरा वाईट दुपट्टा है.
हाँ, इधर है वो पड़ा.
चलिए चलिए, निकलिए, चलिए चलिए चलिए, आगे बढ़िए.
हा संपूर्ण कुशीनाराचा स्तूप आहे. या स्तूपात भगवान बुद्धाची महापरिनिर्वाणाची मूर्ती ठेवलेली आहे. हा स्तूप आपण पाहू शकतो. अंदरून आपण लाईव्ह दाखवलं की भगवान बुद्धाचे महापरिनिर्वाणाची मूर्ती अंदर ठेवलेली आहे. 20-25 फुटाची महापरिनिर्वाणाची मूर्ती आहे आणि बाहेर हा भव्य दिव्य असा स्तूप या ठिकाणी आहे. अंदरून भगवान बुद्धाची फार प्राचीन काळाची मूर्ती आणि अवशेष शिलालेख या ठिकाणी निर्माण केलेले आहेत. सम्राट अशोकाच्या काळातले हे सगळे शिलालेख या ठिकाणी निर्माण सम्राट अशोकाने केलेले आहेत. या मूर्तीत सम्राट अशोकानं याच ठिकाणी महापरिनिर्वाणाच्या ठिकाणी हे स्तूप निर्माण केलेले आहे. निमोनी वनात ज्या ठिकाणी बुद्धाचा जन्म झाला त्या ठिकाणाला नतमस्तक होऊन सम्राट अशोकानं या संपूर्ण स्तूपाची निर्मिती केलेली आहे आणि याचं सगळं देखरेख सम्राट अशोकाच्या वेळेसच हे संपूर्ण याचं देखरेख करण्यात आलं आहे. याची स्तूपाची सगळी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. सम्राट अशोकाच्या काळात चार भाषा महत्त्वाच्या होत्या. एक ब्रह्मलिपी होती, एक खरोष्टी होती, एक पाली लिपी होती आणि एक सम्राट अशोकाची स्वतःची लिपी, म्हणजे त्या लिपीत सम्राट अशोकानं जास्तीत जास्त शिलालेख निर्माण केलेले आहेत. त्या संपूर्ण शिलालेखाच्या निमित्तानंच त्याची निर्मिती या स्तूपात स्तूपाच्या माध्यमातून झालेली आहे. हाच तो महापरिनिर्वाणाचा भव्य दिव्य स्तूप भगवान बुद्धाच्या महापरिनिर्वाणाच्या अस्थिया या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. भगवान बुद्ध महापरिनिर्वाण सुद्धा याच ठिकाणी झालेले आहेत. हे सगळे स्तूप सम्राट अशोक कालीन नाही, सम्राट अशोकानं या स्तूपाची निर्मिती केलेली आहे. याचं संपूर्ण देखरेख राजा सम्राट अशोकाच्या आधिपत्याखाली होतं आणि यावर प्राचीन काळात भव्य असे राहण्यासाठी काही अवशेष या ठिकाणी आपल्याला सापडले आहेत. भगवान बुद्धाचं महापरिनिर्वाण याच ठिकाणी झालं होतं. महास्थवीर आनंदाने म्हटलं की भगवान तुम्ही महापरिनिर्वाण या ठिकाणी का करता, तर त्याचा इतिहास आपण मागील व्हिडिओत पाहिलाच. हा सगळा स्तूप भगवान बुद्धाच्या या महापरिनिर्वाणाच्या ठिकाणी निर्माण केलेला आहे. हा संपूर्ण स्तूपात हे सम्राट अशोककालीन या ठिकाणी आपण <clears throat> हे प्राचीन विहाराची निर्मिती होती. या ठिकाणी सम्राट अशोकानं हे स्तूप बांधले होते. भिक्षू या ठिकाणी ध्यान साधना करत होते. हे ध्यान साधनेचे त्यावेळेसचे स्तूप आहेत आणि हा भिक्षू निवास होता. या ठिकाणी भिक्षू लोक निवास करत होते. निवासासाठी सम्राट अशोकानं हे निवास करण्यासाठी भिक्षूंना बांधलं होतं. संपूर्ण निवास भिक्षू संघ याच ठिकाणी करत होते. हा संपूर्ण परिसर कुशीनाराच्या महापरिनिर्वाण ठिकाणी आहे. हे भव्य दिव्य घंटीघर हे त्यावेळेस हे सगळे त्यावेळेस हे घंटीघर म्हणजे भिक्षू संघाला सकाळी उठवण्यासाठी वाजवल्या जात होते. सकाळी पहाटेच भिक्षू संघ या ठिकाणी जे निवास करत होते ते या घंटीचा आवाज ऐकून सगळे भिक्षू ध्यान साधनेसाठी उठत होते. आणि तिथूनच बाहेरून बाजूला एक आंघोळाची व्यवस्था सुद्धा केलेली आहे. इथून ध्यान साधना करून भगवान बुद्धाच्या महापरिनिर्वाणानंतर पहिली धम्मसंगीती झाली. त्यानंतर अनेक लाखो हजारो भिक्षू या ठिकाणी निवास करत होते. कालांतरानं हे खंडित खंडित झाले. सम्राट अशोकानं हे भिक्षू निवासासाठी बांधले होते आणि याच ठिकाणी भगवान बुद्धाच्या महापरिनिर्वाणाचे अवशेष, महापरिनिर्वाण झालेलं हे ठिकाण आहे. हा संपूर्ण परिसर या व्हिडिओतून आपण समजून घेऊया. जास्तीत जास्त इतिहास आपण प्रत्येकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करूया हे आवाहन करतो. कुशीनाराचं हे ठिकाण महत्वाचं हे ठिकाण आहे. भगवान बुद्धाचा महापरिनिर्वाणाचं हे ठिकाण आहे. इतिहासात या ठिकाणाला फार महत्व आहे. आणि विशेष म्हणजे आज भिक्षू संघाच्या वतीनं आम्हाला महापरिनिर्वाण ठिकाणी हे चिवर सुद्धा दान दिलेलं आहे. हे चिवर कोणाला सहसा भेटत नाही.
मेरा बाल खुल गया, पता नहीं कहाँ गिर गया मेरे बाल। गाँव में क्या करूँ?
कुशीनाराचं हेच ते महापरिनिर्वाणाचं ठिकाण आहे. याच बुद्धविहारात मागच्या साईडनं, हा मागच्या साईडचा परिसर आहे पूर्ण. भगवान बुद्धाचे आजही अस्त्या त्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. भगवान बुद्धाचं महापरिनिर्वाण झालेलं हे ठिकाण आहे. मागच्या साईडनं स्तूप, महापरिनिर्वाण ठिकाण.
चारही बाजूनं या स्तूपाची माहिती आपण घेतलेली आहे. चारही ठिकाणावरून संपूर्ण परिसर या व्हिडिओतून आपण पाहिलेला आहे. महापरिनिर्वाणाचं ठिकाण कुशीनाराला कसं निर्माण झालं याची सगळी माहिती या व्हिडिओतून आपण घेतली. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून जास्तीत जास्त शेअर करा. आजच्या तरुण पिढीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचं काम करा, हेच आवाहन करतो. सर्वांना मानाचा जय भीम करतो. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त तरुण पिढीपर्यंत इतिहास पोहोचवण्याचं काम करा, हे आवाहन करतो.